23 एप्रिलपासून माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या सहाय्यकास अज्ञात व्यक्तीचा फोन येत होता. आपण आयकर अधिकारी असून तुमच्या फार्म हाऊसवर रेड करणार असल्याचं सांगून त्याने 1 कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली होती. भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाड यांना हे फोन वारंवार येत असल्यानं त्यांनी थेट पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाकडे या प्रकरणाचा तपास सोपविण्यात आला. तेव्हा पोलिसांनी संबंधित व्यक्तीला पैसे देण्याच्या बहाण्यानं बोलावून कारंजाळी येथील एका हॉटेलमध्ये बोलाविले. तेव्हा एक इसम दुचाकीहून नरेंद्र सोनवणे यांच्याकडे आला आणि त्यांना पैशाची मागणी केली. सोनवणे यांनी पैशाची बॅग देताच पोलीस पथकानं अलगद त्याला जेरबंद केलं. त्याचं नाव राहुल दिलीप भुसारे असं असून तो पेठ तालुक्यातील करंजाळी गावचा आहे.
CPला, कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की बाबा हे असं असं सारखे सारखे फोन येत आहे आणि तो माणूस सांगतो की मला तुम्ही पैसे द्या, म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेड पण पडणार नाही, काही पडणार नाही तुमच्यावर, मला पैसे लागतील. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं. आणि पुन्हा ते फोन येत राहिले. मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी एक टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि 1 कोटी रुपये त्यांनी मागितले वगैरे. नंतर मग आम्हाला असं कळलं की काय मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे आहे ना धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली. त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट तिकडच्या 3 मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली. काय मग ती पैसे घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली. आजूबाजूचे लोक होते, मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, परत असे 2-4 ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला तर कळलं की आता आपण फार सेफ झालो. आणि मोटरसायकलवर होता तो, तो खरं म्हणजे ते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता. पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय. ठीक आहे. त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला.
उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी याविषयी माहिती दिली आहे.
एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की मी इन्कम टॅक्स अधिकारी बोलतोय, तुमच्या त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर रेड पडणार आहे. मी इन्कम टॅक्स मध्ये असल्यामुळे मी अधिकाऱ्यांना बोलून तुमचं प्रकरण सेटल करू शकतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. असं झाल्यानंतर त्यांनी नंतर फोन कट केला. तर आमदार साहेबांनी CP सरांना सांगून आम्ही त्या पद्धतीने युनिट 1ची एक टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापळा रचला. आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते तर सुरुवातीला त्याने प्रत्येकी 20 लाख असे टोटल 1 कोटी 60 लाख मागितले, परंतु कमी करत करत ते आपण 1 कोटीपर्यंत त्याला आपण तयार केलं. आणि ती अमाऊंट देताना त्याने धरमपूर गुजरात या ठिकाणी बोलावलं. मग त्यावेळेस त्या पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपली टीम होती, आपल्या 2-3 टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा द्वारे त्याला अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली.
85,000 रुपये जप्त करण्यात आलेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.